नमस्कार. अर्णव वल्लरीला म्हणतो, हे बघ मामी, मला तुझ्याकडून खूप अपेक्षा आहे. मिस इंदोर या घरात नवीन आहे, तिला आपण सावरलं पाहिजे, जपून घेतलं पाहिजे, जेणेकरून तिला या घरात वावरताना अजिबात त्रास होणार नाही. प्लीज तू माझ्यासाठी एवढं करशील का? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, हो, तू काळजी करू नकोस अर्णव, मी सगळं काही नीट करेन. आणि अर्णव तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला वल्लरी मोठ्याने बोलते, अर्णव नाही ना तुझ्या त्या इंदोरला मी कायमचं घराबाहेर काढलं तर नावाची वल्लरी नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरी आवरून बाहेर आलेली असते. त्यावेळेला अंजली बोलते, अगं ईश्वरी ये ना, बस ना, नाश्ता तयार आहे. त्यावेळेला आजी तिथना रागाने निघून जात असते. तेवढ्यात ईश्वरी बोलते, आजी प्लीज, तुम्हाला जर का मी इथे आलेली नाही आवडत तर मी येणार नाही, पण प्लीज खाण्याच्या टेबलवरून असं उठू नका, नाश्ता करा, मला आजी त्रास होतो या गोष्टी. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी असं बोलताच अंजली बोलते, एक मिनिट आजी, तूच तर बोलतेस ना खायच्या ताटावरून कधीच उठायचं नाही म्हणून, तरीसुद्धा तू जेवणाच्या ताटावरून कशी काय उठतेस? प्लीज नाश्ता कर आजी, आणि ईश्वरीला सुद्धा करू देत, प्लीज आजी प्लीज. तेव्हा ईश्वरी बोलते, नाही मी नंतर येते. आणि ईश्वरी तिथून निघून जात असते. तेवढ्यात आजी बोलते, नाश्ता करून घ्या प्रत्येकाने, उगाच कुठेही जायची गरज नाही. तेव्हा ईश्वरी येऊन तिथे बसते. ईश्वरी येताच लगेच वल्लरी बोलते, लाज पण वाटत नाही काही काही लोकांना, त्यांचं पण बरोबरच आहे ना, आधी या अशा गोष्टी बघितल्याच नसतील, रोज रोज ते कांदे पोहे, उपीट, थालीपीठं एवढंच खायची सवय असेल, आज एवढ्या सगळ्या गोष्टी बघितल्या म्हणून तोंडाला पाणी सुटलं आणि इथे येऊन बसली, लाज कशी वाटत नाही. त्यावेळेला अंजली बोलते, प्लीज मामी, अगं काय बोलतेस तू, जरा विचार कर, ईश्वरी या घरची सून आहे. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, सून मनमानी करून आलेली सून आहे आणि मला या सुनेबद्दल काहीच वाटत नाही. खरं सांगायचं तर ही सून नाही तर आपल्या घराला लागलेली कीड आहे, कीड. तेव्हा मात्र ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, ती रडायला लागते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, बस झालं मामी, तू ईश्वरीचा अपमान केलेला मला चालणार नाही आणि जेव्हा हे सर्व अर्णवच्या कानावर जाईल तेव्हा तुझी काय अवस्था होईल याचा विचार कर. एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्ही सर्वांनी, तुम्हाला जरी ईश्वरी पसंत नसेल तरी सुद्धा चिंटूचा निर्णय आहे ईश्वरीशी लग्न करण्याचा, त्यामुळे तुम्ही चिंटूच्या चॉईसबद्दल बोलताय याच्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही चिंटूच्या चॉईसवरती आक्षेप घेताय हे लक्षात येतंय का तुमच्या? तेव्हा मात्र वल्लरी बोलते, पुरे, आम्हाला कुणाच्याही चॉईसवरती आक्षेप घ्यायचा नाही, मुळात आम्हाला ही मुलगी पसंतच नाही. त्यावेळेला लगेच मामा बोलतात, बस कर, खरं सांगायचं तर वल्लरी तुला कुणी विचारलंच नाही तुला काय पसंत आहे आणि काय नाही ते. मुळात तुझी चॉईस आमच्यासाठी महत्त्वाची नाहीच. मुळात तू आम्हाला या घरातच नको होतीस तरीसुद्धा आम्ही तुला सहन करतोयच ना. तेव्हा मात्र ईश्वरीच्या समोर वल्लरीचा मामानी चांगलाच अपमान केलेला असतो. इकडे आजीला अंजली बोलते, आजी अगं एवढं सगळं तुझ्या नातसुनेबद्दल बोललं जातंय तरीसुद्धा तू काहीच बोलत नाहीस. मान्य आहे तुला ईश्वरी सून म्हणून पसंत नाही, पण ईश्वरी किती चांगली मुलगी आहे तुला चांगलंच माहिती आहे. तरीसुद्धा जर का तू असं वागत असशील तर खरंच मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र आजी म्हणते, प्लीज अंजली तुला एकच गोष्ट सांगेन, मला या गोष्टीमध्ये प्लीज खेचू नकोस. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, ताई प्लीज माझं पोट भरलंय. आणि ईश्वरी तिच्या रूममध्ये निघून जाते. तिच्या पाठोपाठ वल्लरीसुद्धा जाते आणि वल्लरी ईश्वरीचा जोरात हात मुरगळत म्हणते, ईश्वरी तू कितीही प्रयत्न कर आमच्या घरात टिकण्याचा तरीसुद्धा मी तुला टिकू देणार नाही. त्याच वेळेला ईश्वरी जोरात हात वल्लरीचा मुरगळत बोलते, वल्लरी मामी माझ्या वाटेला जाऊ नका, कारण मी इंदोर आहे, इंदोर माहिती आहे ना इंदोरी झटका कसा असतो ते. मी इंदोरची आहे आणि इंदोरची माणसं कधीच अन्याय सहन करत नाही, तर त्याच्या विरोधात आवाज उठवतात. आणि तुमची अशी काही अवस्था करेन ना की तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाही. प्लीज तुम्ही स्वतःला सावरा, नाहीतर चांगल्याच तोंडावर आपटाल. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडते. त्याच वेळेला ईश्वरी जोरात वल्लरीला ढकलून देते. त्यावेळेला वल्लरी तिच्या तोंडावर आपटलेली असते. तेव्हा वल्लरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण या विषयावर मला आता वाद नकोच. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो. वल्लरी खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, मला आता कोणताच विषय अजिबात बरळायचा नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडचिड करते. ती मोठ्याने बोलते, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलत असते, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणत्याच गोष्टीबद्दल विचार करणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी काहीच बोलत नाही आणि शेवटी ईश्वरी वल्लरीला धक्के मारत तिच्या बेडरूममधून बाहेर काढते आणि तिला म्हणते, माझ्या बेडरूममध्ये यापुढे तुम्ही यायचं नाही.
खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. प्लीज इथून आत्ताच्या आता चालतं पडा आणि तुमचं थोबाडसुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र वल्लरीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला तिथे अंजली येते आणि अंजली हे सर्व बघताच ती ईश्वरीला म्हणते, ईश्वरी अगदी योग्य केलंस. या मुलीला तिची लायकी कळलीच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता तर मी या मुलीला तिची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडचिड करत असते. वल्लरी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडते. वल्लरी मोठ्याने बोलते, प्लीज अंजली, तुझ्या समोर हे घडतंय तरी सुद्धा तू काहीच बोलत नाहीस. तेव्हा अंजली बोलते, कारण तू खोटारडी आहेस मामी, तुझ्याबद्दल मला आता काहीच वाटत नाही आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी कोणता संबंध ठेवायचा नाही आहे मामी. मामी हे सर्व तू बंद कर, तुझी नाटकं बंद कर. मी अर्णवच्या कानावरती हे सर्व घालणारच आहे, तू काय काय वागली असते. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे तू वाद घातला नाहीस तर बरं होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि तेव्हा मात्र तुला सावरायला कोणी नसेल. ईश्वरी शांत आहे म्हणजे शांत आहे, तिच्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस मामी, नाहीतर तोंडावर आपटशील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने वल्लरीच्या बाबतीत जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.